निराधार, परित्यक्ता, अबालवृद्ध व सर्वसामान्य जनतेचे सच्चे तारणहार, कागल विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार व राज्याचे वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय हसनसो मुश्रीफ साहेब यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. साहेब, आपल्याला दीर्घायुष्य लाभो हीच वाढदिनी शुभेच्छा.
शुभेच्छुक मान्य श्री सिद्धार्थ बन्ने, शहराध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, गडहिंग्लज शहर.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीमध्ये, त्याचबरोबर राजर्षी शाहू महाराजांच्या या पावन भूमीमध्ये जन्मलेले आदरणीय मुश्रीफ साहेब यांचा आज वाढदिवस. त्यांच्या राजर्षी शाहू महाराजांच्या आणि शिवाजी महाराजांच्या विचारानं चाललेले आमचे मुश्रीफ साहेब खऱ्या अर्थानं लोकनेते आहेत. उदाहरणादाखल असं म्हणेन की आपल्या गडहिंग्लज असो, राज्यात असो, जिल्ह्यात असो, कुठल्याही क्षेत्रात असो, मग कोऑपरेटिव्ह असेल अथवा सामान्य जनतेसाठी असेल, अशा सगळ्या क्षेत्रामध्ये मुश्रीफ साहेबांनी आपलं धवल यश सगळ्यांच्या समोर मांडलेलं आहे, सगळ्यांच्या समोर आलेलं आहे. नगरपालिकेमध्ये सत्ता नसताना देखील एवढा कोट्यवधीचा निधी मुश्रीफ साहेबांनी दिला, हे राजर्षी शाहू महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांचेच विचार नव्हेत का, असं मला मनस्वी वाटतं. आणि त्यांच्या विचारानं चाललेल्या मुश्रीफ साहेबांना मी गडहिंग्लजकरांच्या वतीनं कोटी कोटी शुभेच्छा देतो. त्याचबरोबर त्यांचा एक मोठा संकल्प मी तुमच्यासमोर सांगतो की गडहिंग्लजमधले जे काही मोलकरणी आहेत, बेघर आहेत, अशा लोकांसाठी घरकुल योजनेचा संकल्प फार मोठा त्यांनी मांडलेला आहे. प्रसंगी स्वतः जमीन विकत घेऊन त्यांच्यासाठी घरकुल योजना आपण राबवूया, अशा पद्धतीचं कालच त्यांनी वक्तव्य केलेलं आहे माझ्यासमोर. आणि त्यांचा हा संकल्प पूर्ण करण्यासाठी आमची राष्ट्रवादीची सर्व टीम आम्ही त्याच्यासाठी राबू. अशा गरीब लोकांच्या कल्याणार्थ मुश्रीफ साहेब ज्या पद्धतीनं राबायला लागलेत त्या सगळ्या गरीब लोकांच्या वतीनं, गडहिंग्लजकरांच्या वतीनं पुनश्च एकदा मी मुश्रीफ साहेबांना मनापासून त्यांच्या आरोग्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.